एरंडोलकरांची देवाभाऊंकडे मागणी हिवाळी अधिवेशनात लव जिहाद विरोधी कायदा लागू करा एरंडोल लव जिहाद हा केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे यामध्ये खोटी ओळख प्रेमजाळ विवाह धर्मांतरण लैंगिक शोषण व्यवसाय निर्घृण हत्या मानवस्करी मानवी अवयवांची विक्री आणि दहशतवादी कारवायात सहभाग अशा गंभीर गुन्ह्यांचा समावेश होतो यामध्ये आतापर्यंत राज्यातील हजारो महिला युवती बळी पडल्या आहेत हिंदू महिलांच्या सुरक्षेसाठी राज्यात येत्या हिवाळी अधिवेशनात लव जिहाद विरोधी कायदा लागू करावा अशी मागणी एरंडोलमधील तीसहून अधिक संघटनांनी एकत्रितपणे केली या मागणीसाठीचे निवेदन मनीष कुमार मंगला गायकवाड उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी एरंडोल भाग एरंडोल यांना देण्यात आले यावेळी शेकडोच्या संख्येने एरंडोलकर नागरिक उपस्थित होते हिंदू जनजागृती समितीकडून एक हजार हजारहून सगळ्यांचे निवेदन हिंदू जलगाडी समिती व अन्य हिंदुत्वाडी संघटना यांनी मिळून जिल्हाधिकारी कार्यालय एरंडोली ते लहुजी हा हा कायदा आता अधिवेशन बनावा यासाठी निवेदन देण्यात आलं तर सगळे हिंदुत्वाडी संघटनांनी निवेदन तर हा कायदा लवकरात लवकर आता येऊन अधिवेशनात परित व्हावा कारण महाराष्ट्रात खूप प्रकारात लवजी आहे प्रकरण वाढले आहेत तर इथे जे कायदा असल्याने ते भानच नाही कायदा व्हावा व त्यांना जे कायद्याला घाबरत नाही तर कायदा झाला तर म्हणजे ते घाबरतील आणि ते प्रकरण थांबेल याला आळा बसेल त्यासाठी कायदा लवकरात लवकर महाराष्ट्र शासनने यावर निवेदन करावे अशी सर्वांना विनंती करतो जय श्री महाराष्ट्रातल्या आजूबाजूला असलेल्या अकरा राज्यांमध्ये लवजिहादचा कायदा हा तेथील शासनाने त्यांच्या राज्यामध्ये लागू केलेला आहे परंतु महाराष्ट्रामध्ये ही लवजिहादची म्हणजे लवजहातवर कायदा व्हावा ही मागणी खूप जुनी आहे आणि या संदर्भात मुख्यमंत्री साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील गृहमंत्री असतील यांना पण आपण वेळोवेळी निवेदन देऊन कायदा करण्याची मागणी केलेली आहे परंतु त्याच्यावर ठोस विचार अजून पण झालेला नाही आहे म्हणून हिंदुत्ववादी संघटना असतील महिलांच्या संघटना असतील वारकरी संप्रदाय असेल अशा विविध संघटनांनी आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये तो कायदा पारित व्हावा त्याच्यावर होऊन आज आपल्या लाडक्या बहिणीला एक प्रकारे सुरक्षा कवच शासनाने निर्माण करावं हो। प्रकारे आर्थिक मदत देऊन त्यांना अर्थसहाय्य करतायत त्याचप्रकारे त्यांना लवजातचा कायदा करून सुरक्षेचं पण दायित्व सरकारने पूर्ण करावं अशी आमची शासनाकडे मागणी आहे